माझामध्ये मी ऋषी तुमचं स्वागत करतो. धाराशिवच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण धाराशिव आणि राज्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली घडामोड आहे ती राज ठाकरे यांच्या संदर्भातली. राज ठाकरे यांनी आज गृहमंत्री अमित शाह यांची दिल्लीमध्ये भेट घेतली आहे. आगामी काळात येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याचं आता बोललं जात आहे. या भेटीमध्ये मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि गृहमंत्री अमित शाह यांच्यामध्ये जागा वाटपाची चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. जर मनसे आणि मनसेचा समावेश जर महायुतीमध्ये झाला तर येत्या निवडणुकीमध्ये मनसेला एक किंवा दोन जागा मिळू शकतात असं सांगितलं जात आहे. यामुळे मनसेचा आता महायुतीत समावेश होतो की नाही हे पाहणं जे आहे ते आता औत्सुक्याचं ठरणार आहे. राज ठाकरे हे कालच संध्याकाळी दिल्लीमध्ये पोहोचले होते. यामध्ये राज ठाकरे हे महायुतीत सहभागी होणार अशी चर्चा जी होती ती काल संध्याकाळपासूनच सुरू होती. शिवाय दक्षिण मुंबईची जी जागा आहे ती देखील भाजपने मनसेसाठी सोडल्याची जी चर्चा आहे अशा देखील बातम्या येत होत्या. परंतु आज मनसेचे नेते राज ठाकरे यांनी अमित शाह यांच्याशी जागा वाटपाबद्दल चर्चा केल्याची माहिती मिळते. शिवाय दक्षिण मुंबईतून आता बाळा नांदगावकर हे किंवा अमित ठाकरे हे जागा लढवतील अशी शक्यता देखील आता वर्तवण्यात येते. दक्षिण मुंबईचा उमेदवार कोण असणार यावरच्या चर्चा ज्या आहेत त्या रंगल्यात जात आहेत. परंतु बाळा नांदगावकर यांची जी उमेदवारी आहे ते इथलं जे पारडं आहे ते जड मानलं जात आहे, कारण दक्षिण मुंबईत एक मराठी चेहरा जो आहे तो देण्याचा महायुती प्रयत्न करणार आहे. यामुळे बाळा नांदगावकर यांनी काही काही थोड्याच वेळापूर्वी त्यांनी आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. पक्ष देईल ती जागा मी लढवण्यासाठी तयार आहे असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय. तर शिवाय अमित शाह आणि राज ठाकरे यांच्यामध्ये महायुतीमध्ये सहभागी होण्याबाबत आणि जागा वाटपाबाबत जे ती सकारात्मक चर्चा झाल्याचं देखील बाळा नांदगावकर यांनी सांगितलंय. परंतु राज ठाकरे जर महायुतीमध्ये सहभागी झाले तर हे शिंदे गटाच्या नेत्यांसाठी थोडंसं अडचणीचं ठरू शकणार आहे आणि यामुळेच दिवसभरात आपल्याला काही वेगवान घडामोडी देखील पाहायला मिळाल्या. अनेक शिंदे गटाच्या नेत्यांनी जी आहे ती एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याचं आत्ता आपल्याला दिसून आलेलं आहे. शिवाय अनेक नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया देखील यावर व्यक्त केलेल्या आहेत. छगन भुजबळ यांनी देखील आपली प्रतिक्रिया जी आहे ती व्यक्त केलेली आहे. जर राज ठाकरे हे महायुतीत सहभागी झाले तर ही आनंदाचीच गोष्ट आहे असं देखील छगन भुजबळ यांनी व्यक्त केलंय. येत्या काळात महायुती आणि मनसे हे समीकरण जुळून येईल का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पाहूया पुढची बातमी. निवडणूक आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची पत्रकार परिषदेद्वारे घोषणा केली. तेव्हापासूनच आदर्श आचारसंहिता अंमलात आली.
जिल्ह्यात देखील आचारसंहितेला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. या अनुषंगाने सचिन ओंबासे जिल्हाधिकारी यांनी धाराशिवच्या सर्व उमेदवारांना किंवा राजकीय नेत्यांना अंमलबजावणी करण्याच्या ज्या आहेत आचारसंहितेच्या अंमलबजावणीचे जे ते निर्देश दिलेले आहेत. या आचारसंहितेप्रमाणे अनेक ज्या बाबी आहेत त्या आता उमेदवारांना किंवा राजकीय नेत्यांना पाळाव्या लागणार आहेत. जिल्ह्यात लोकसभेची निवडणूक पार पडूपर्यंतची ही प्रक्रिया आहे ही शांततेत पार पडावी यासाठी कसल्याही प्रकारचे जात, भाषा किंवा धार्मिक भाषण किंवा धार्मिक शिबिर असेल किंवा मेळावे असतील यांचं आयोजन आता जे आहे ते करण्यात येणार नाही. यावर निवडणूक होईपर्यंत जे ते निर्बंध घालण्यात आलेले आहेत. शिवाय निवडणुकीच्या प्रचारासाठी कुठल्याही प्रकारचे झेंडे किंवा फलक उभारणे, भित्तीपत्रक लावणे असेल, घोषणा देणे असेल यावर देखील निर्बंध लावण्यात आलेले आहेत. शिवाय सरकारी कार्यालय आणि शासकीय विश्रामगृह इथे कुठल्याही प्रकारची मिरवणूक, मोर्चे किंवा आंदोलनं, निदर्शनं आणि उपोषणं जे आहेत ते करण्यात येणार नाहीयेत किंवा कुठल्याही प्रकारच्या घोषणा देणे, वाद्य वाजवणे यावर बंदी असणार आहे. निवडणूक प्रचार करण्यावर देखील आता निर्बंध आलेले आहेत. सार्वजनिक रस्त्यावर निवडणुकीच्या संदर्भाचे बॅनर्स असतील, कटआउट असतील किंवा होर्डिंग असतील यावर देखील निर्बंध लावण्यात आलेले आहेत. लोकप्रतिनिधित्व अधिनियमातील या तरतुदींचा जर भंग झाला तर या तत्वांची गंभीर दखल घेण्यात येईल आणि संबंधितांविरोधात जे ती कठीण कारवाई करण्यात येईल. यामुळे आचारसंहितेचे कडक पद्धतीने पालन करावे अशा सूचना, असे निर्देश आता जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्यातर्फे देण्यात आले आहेत. पाहूया पुढची बातमी. बत्तीस हजार रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी एका अधिकाऱ्याला जी आहे ती धाराशिवमध्ये अटक करण्यात आलेली आहे. जात पडताळणी प्रमाणपत्रावर डिजिटल सही हवी होती, यासाठी एका तरुणाने जो आहे तो जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी अर्ज केला होता. या अर्जावर डिजिटल सही करण्यासाठी या प्रकल्प अधिकाऱ्याने जे ते तीन हजार दोनशे रुपयांची लाच मागितली होती. ही लाच घेताना आता या अधिकाऱ्याला जे ते रंगे हात पकडण्यात यश आलेलं आहे. तक्रारदाराने तक्रार केल्यानुसार पोलिसांनी सापळा लावून या आरोपीला जी आहे ते अटक केलेली आहे आणि त्या पंचांसमक्ष तीन हजार दोनशे रुपयाची लाच घेताना या आरोपीला जी आहे ते अटक केलेली आहे. या लाचेच्या गुन्ह्याप्रकरणी आता पोलीस स्थानकामध्ये जो आहे तो आनंदनगर पोलीस स्थानकात या घटनेची नोंद करण्यात आली आहे आणि संबंधित आरोपीवर जो आहे तो गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तसंच या आरोपीचं निलंबन देखील आता करण्यात आलेलं आहे. या सापळा पथकात जे होते ते अनेक पोलीस अधिकारी जे होते त्यांचा समावेश होता. शिवाय सापळा अधिकारी म्हणून विकास राठोड, पोलीस निरीक्षक विकास राठोड यांचा समावेश होता. पाहूया पुढची बातमी. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये कुणाला तिकीट मिळणार कुणाला तिकीट मिळणार नाही, शिवाय जागा वाटपाहून अनेक तिढे आपण बघत असताना दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा उमेदवारांनी देखील आता निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय.
मराठा समाज आता थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरून शासनाला आव्हान देणार आहे. यासाठी समाजाने प्रत्येक गावात दोन उमेदवार देण्याचा निर्धार केला होता. यासाठी धाराशिव जिल्ह्यातून सर्वाधिक एक हजार उमेदवार जे आहेत ते येत्या लोकसभा निवडणुकीत देण्यात येणार आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांना जो आहे तो या निर्णयाचा फटका जो आहे तो आता बसू शकतो असं चिन्ह आता दिसतंय, असं चित्र आता धाराशिवमध्ये दिसतंय. धाराशिवमधील येथील लोकसभेची ही जी निवडणूक आहे ही या गोष्टीमुळे आव्हानात्मक ठरण्याची तर चिन्ह दिसताच आहेत, परंतु प्रशासनासाठी देखील ही गंभीर बाब असणार आहे. प्रशासनाला मोठी तारेवरची कसरत यावेळी करता करावी लागणार आहे. शिवाय पन्नास उमेदवारांची जी ती उमेदवारी देखील आता दाखल करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आली आहे. शिवाय चोवीस मार्चला आंतरवली सराटीमध्ये या संदर्भातली जी बैठक आहे ती बैठक पार पडणार आहे. या दरम्यान पुढील दिशा काय असणार आहे हे ठरवलं जाणार आहे. प्रत्येक मराठा कुटुंबाकडून जे आहे ते अनामत रकमेसाठी शंभर रुपयाची जी देणगी आहे ती दिली जाणार आहे. अशा प्रकारे अनामत रक्कम जी आहे ती घरोघरून जमा केली जाणार आहे आणि उमेदवाराचं जे डिपॉझिट आहे ते या पैशातून मधून दिलं जाणार आहे. जास्त प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने प्रशासनाची मात्र आता डोकेदुखी कुठेतरी वाढल्याचं चित्र आपल्याला दिसणार आहे. यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत जर हे मराठा आंदोलक निवडणुकीत उतरले तर निवडणुकीची वेगळीच रंगत आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया पुढची बातमी. आनंदनगर पोलीस स्थानकाच्या हद्दीत एक मॉब लिंचिंगची घटना घडलेली आहे. ट्रॅक्टर चोरीच्या आरोपावरून जमाने जमावाने एका व्यक्तीला जी आहे ती मारहाण केलेली आहे. ट्रॅक्टर चोरीचा आरोप जो आहे तो या व्यक्तीवर करण्यात आला होता. त्यानुसार या व्यक्तीला फोन करून बोलावून घेतलं आणि पंचवीस ते तीस लोकांच्या टोळक्याने या व्यक्तीला जी आहे ती चापकाने, काठीने आणि लोखंडी पाईपने जी आहे ती मारहाण केली आहे. या घटनेमध्ये जो आहे तो या दुर्दैवी तरुणाचा जो आहे तो जागीच मृत्यू झालेला आहे. या मयताच्या पत्नीने जी फिर्याद दिली होती त्या फिर्यादीवरून आता आनंदनगर पोलीस स्थानकात या अज्ञात टोळक्याविरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अनेक कलमं जी आहेत त्या टोळक्यांवर लावण्यात आली आहेत, अज्ञात व्यक्तींवर लावण्यात आले आहेत. काही आरोपींना जे ते अटक करण्यात आली आहे तर काही आरोपी जे आहेत ते फरार झाले आहेत. पोलीस त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतायत. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू. यासाठी आमच्या Dharashiv Majha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक आणि फॉलो करा.